ते किती खोले झाले?
ते काय बोलत दोन चार बोलत नाही. ते ते नाही का?
एवढं सगळं हो इथं.
आज आपण आहोत पिंपरी पेंढार येथील खारवणे या ठिकाणी. हे महादेवाचा डोंगर आहे, त्याच्या पायथ्याशी दयानंद सखाराम कुटे यांची जमीन क्षेत्र आहे आणि त्यांचे चिरंजीव दयानंद महेश दयानंद कुटे हे पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशनचे सदस्य आहेत आणि ते पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशनचे हे सगळे सदस्य जमलेले आहे. त्यांच्याकडून आपण ह्या पाण्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पाहूया काय सांगाल तुम्ही सगळे पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशनचे सगळे सदस्य इथं जमलेले आहात, पदा पदाधिकारी जमलेले आहात, काय सांगाल, काय तुमचं हे नियोजन आहे?
आपण पाहू शकता, आपण आहोत आता आपल्या पिंपरी पेंढारचा महादेवाचा डोंगर, म्हणजे आपण आहोत एका डोंगराच्या कडेला आणि तुम्ही साईडला पाहू शकता सगळं माळरान आहे. आणि काही दिवसापूर्वी महेशची चर्चा झाली होती की आपल्या या डोंगराळ भागामध्ये अनेक प्राणी वास्तव्य करत असतात, मग या प्राण्यांना पाण्यासाठी काय व्यवस्था करता येईल. याही पूर्वी कोविडच्या काळामध्ये महेशने आम्ही ड्रमचे टिपाटं तयार करून या ठिकाणी वन्य प्राण्यांसाठी पाण्याची व्यवस्था केली होती. पण काही दिवसापूर्वी आपण पाहू शकतो या ठिकाणी शेततळ झालेलं आहे. ही जवळपास बारा किलोमीटरची पाण्याची लाईन महेश आणि त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या कॅनॉलपासून आणलेली आहे. आणि आपली चर्चा झाल्यानंतर महेशने लागोलाग सांगितलं की आपण आजूबाजूला जे काही तलाव आहेत, जवळपास चार तलावांमध्ये यांनी यांच्या जे जे एक्सेस पाणी आहे ते पाणी त्या प्राण्यांसाठी त्यांनी सोडलेलं आहे. म्हणजे याच्यापेक्षा कौतुक मोठं काहीच नाही की आपण जग जीवन जगत असताना पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. आपल्यासाठी आपण कुठूनही पाण्याची व्यवस्था करू शकतो, पण वन्यजीवांना पाण्याची व्यवस्था करणं यापेक्षा मोलाचं काम निश्चित दुसरं होणार नाही. आणि त्यांचा त्या कुटुंबियांचं मी फाउंडेशनच्या वतीने आभार मानतो आणि इतकं सुंदर काम त्यांनी केलंय. आणि आम्ही सांगायचे फक्त चर्चा झाली होती, पण त्यांनी आम्हाला आज इथं दाखवायला बोलवलंय की आपण पाहणार आहोत या ठिकाणी आजूबाजूला जे तलाव आहेत, चार तलाव आहेत, त्या चारही तलावांमध्ये या कुटुंबाने पाणी सोडलंय आणि हे जे वन्यजीव आहेत हे जगले पाहिजेत, ही जी भावना आहे, निसर्ग जगला तरच आपण जगणार आहे, ही जी भावना आहे ती निश्चित कौतुकास्पद आहे. मी समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढार आणि पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशन यांच्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देतो की अशाच प्रकारे त्यांनी पुण्याचं काम त्यांना करावं, हीच आमची त्यांच्याकडनं भावना. आणि शेवटचं वाक्य एकच म्हणेल की महेश म्हणजे अभिमान पिंपरी पेंढारचा, यामध्ये एक त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पुन्हा एकदा सर्व कुटुंबाला धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली, काय सांगाल महेशराव?
पिंपरी पेंढार सोशल युथ फाउंडेशनमध्ये काम करत असताना आम्ही गेल्या वर्षी किंवा दोन वर्षापूर्वी आम्ही ज्यावेळी दुष्काळ पडला होता त्यावेळी वन्य प्राण्यांसाठी ड्रम कापून आम्ही त्यांना पाण्याची व्यवस्था केली होती. त्यानंतर आमचा एक मध्येच एक दिवस विषय झाला विमलेशचा, आमचा म्हटलं की बाबा सध्या तरी दुष्काळी परिस्थिती पाहता यावर्षी एकही पाऊस झाला नाही आपल्याकडे, त्यामुळे खूप अवघड होणार आहे यापुढचा काळ पण. आणि सध्या आपल्याबरोबर आपण माणसं म्हणून आपल्याला पाण्याची सोय किंवा हे होऊ शकतं, पण जनावरं आणि इतर गोष्टींसाठी पाण्याची सोय वन्य प्राण्यांचं खूप अवघड असतं इकडे. तर त्यानुसार मग आमची चर्चा झाल्यानंतर मी एक आमच्या भावाला एक कल्पना मांडली, आमचे वडील आणि त्यांनी पण मला दुजोरा दिला की आपलं जे पाणी आणले आपण जे स्वतंत्र, तर ते पाणी एक्सेस झालं आपलं भरून झाल्यानंतर आपण काही प्रमाणात सोडू शकतो का. त्यानंतर मला त्यांनी सगळ्यांनीच मग पाठिंबा दिल्यानंतर मग आम्ही ठरवलं की चला आपल्याला जेवढं शक्य होईल त्यामुळं आपल्यामुळं लोकांना पण फायदा होईल. आपलं जे पाणी बंद राहणार, आपल्याला फक्त लाईट बिल किंवा इतर खर्च येणार आहे तो आपण करू शकतो किंवा सोसू शकतो, तो भाग वेगळा आहे. पण याच्यामधून ज्या लोकांचा फायदा होणार आहे पिण्याच्या पाण्याचं, आज आत्ताच लोकांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय झाली आहे, मग यासाठी आपण काय करता येईल, मग याच्यातूनच आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आणि मला ह्या आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून सगळ्यांचा वेळोवेळी आमची चर्चा होत असताना ह्या गोष्टींची आपोआपच प्रेरणा येते की बाबा लोकांसाठी आपण काहीतरी देणं लागतो, हे सगळं आपल्यासाठीच नाही आहे. आणि ह्या याच्यातूनच आम्ही सुरुवात केली आणि आज पूर्ण केले ते.
आता या शेततळ्यात आता या शेततळ्यातून इथून पाणी जाणार कुठं, कुठल्या पुढे कुठे कसं जाणार, काय सांगाल?
आणि मला एक आम्ही आता हे शेततळ्यातलं पाणी हे शेततळ जवळपास भरत आलेलं आहे. याच्यानंतर आपण काय करतो की इकडून पाणी जाऊन इथे इथे पाठीमागे ओढा आहे, त्या ओढ्यामध्ये आपण सोडले आणि हो हा पाईप जोडून त्या ओढ्यामध्ये पाणी सोडले आणि त्या ओढ्यातलं पाणी पुढे दोन केटी आहेत, एक केटी पूर्ण भरून झालाय आणि ते भरून तो पुढच्या ओढ्यामध्ये गेलेले आहे.
पाईप हम्म हा हम्म हा पाईप जोडून
त्याच प्रकारे त्या पण बाजूला आपल्याकडे एक ओढ, दोन ओढे आहेत, ते पण आपण भरायचं काम केलेलं आहे.
त्याचा उपयोग प्राण्यांना किंवा इतर ग्रामस्थांना होईल.
त्याचा उपयोग सगळ्यात महत्त्वाचा, आज आमच्या मळ्यामध्ये अशी परिस्थिती होती प्यायला पाणी नव्हतं राहिलं, पण आपण जे तलावांमध्ये पाणी सोडलंय ना त्याचा सगळ्यांना सर्रास उपयोग झालाय. आजही विहिरींना पाणी येत आहे आणि लोकांचे कांदे वगैरे आता व्यवस्थित निघणार आहेत.
पाहू आता आपण कशा पद्धतीने तुम्ही सोडलेले ते पाहूया आपण. चला,
आज आपण हे पाहिलं, सगळं हे पाहतोय, पण मी एक पिंपरी पेंढारकरांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये दुष्काळ खूप मोठा आहे आणि निश्चित मार्च, एप्रिल, मे मध्ये आपल्या सगळ्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला पिंपरी पेंढारमध्ये दुष्काळी ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, चाऱ्याची व्यवस्था असेल, जी काही व्यवस्था असेल त्या करण्यासाठी आम्ही आमचं प्लॅनिंग आता सुरू केलेलं आहे. आणि निश्चित मी तुम्हाला ग्वाही देतो की ज्या आपला दुष्काळाचा दिवस असणार आहे त्या दुष्काळाच्या दिवसामध्ये आपण टँकर असेल, चारा असेल, जी काही यंत्रणा असेल ती शंभर टक्के राबवून राबवून आपण दुष्काळची तीव्रता कमी करण्यासाठी निश्चित प्रयत्न करणार आहोत.
मग तू घरी येतो का? हा, मग मी आलो दहा मिनिटं आलो का जेवतो मी, मग तुला फोन.
पाहू शकता या ठिकाणी तिकडनं आलेल्या तळ शेततळ्यातून हे पाणी या ठिकाणी असं या पांदीतून इकडं पुढे असं सोडलेलं आहे आणि याचा नक्कीच वापर त्या जनावरांना आणि इथे पुढे असलेल्या शेतकऱ्यांना होईल. एवढं
आता आपण इथं पाहू शकता, आता आपण वरती पाहिलं तर त्या जो तलाव आहे तो तलाव भरल्यानंतर जे एक्सेस पाणी आहे शेततळ्यातलं शेततळ्यातलं जे एक्सेस पाणी आहे ते आपण ते सोडलंय.
शेततळं
आता आपण आलोय ज्या ठिकाणी ते सोडलंय पाणी त्या ठिकाणी आलो आहोत. आपण इथं पाहू शकता किती छान प्रकारे इथं पाण्याचा साठा केलेला आहे. हा जो तलाव आहे हा पूर्णपणे पाण्यापासून भरलेला आहे आणि इथं आपण पाहू शकता की वन्य प्राण्यांचे ठसे आहेत पाण्याचे, का जे या ठिकाणी जे जंगल आहे आजूबाजूचं त्या सगळ्यांना या ठिकाणी येऊन पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झालेली आहे का जे निश्चित निसर्गासाठी चांगलं काम आहे. आणि मी निश्चित फाउंडेशनतर्फे महेश आणि त्याच्या कुटुंबियांचे आभार मानतो की इतकं छान प्रकारे यांनी जे काम केले आणि जी काही व्यवस्था केली पाण्याची, मग आपले पशुपक्षी आहेत, जनावरं आहेत आणि सगळेच आहेत, यांच्यासाठी ही जी व्यवस्था केलेली आहे या माध्यमातून त्यांना खूप चांगल्या प्रकारचं त्यांना आशीर्वाद मिळणार आहेत. तसेच हे पाणी या ठिकाणी सोडल्यामुळं पर्क्युलेशनमुळं आजूबाजूच्या विहिरी आहेत, आजूबाजूला जी पाण्याची साठा आहे तो निश्चित प्रकारे वाढणार आहे. या पाण्याच्या माध्यमातून खाली जमिनीच्या माध्यमातून आजूबाजूचे जे जो परिसर आहे त्या ठिकाणी पण पाण्याची व्यवस्था चांगली होणार आहे. त्यामुळे या कुटुंबाला मनपूर्वक पुन्हा एकदा धन्यवाद.
नाही नाही इकडून लाईन.
आपण पाहू शकता या ठिकाणी सुद्धा यांच्या दयानंद सखाराम कुटे आणि यांचे कुटुंबीय त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक पाण्याचं कनेक्शन काढलेलं आहे आणि आपण पाहू शकता ते पाणी जे सोडलेलं आहे ते सरळ पुढं त्या पाईपाच्या माध्यमातून पुढील तलावामध्ये जात आहे का ज्याचा उपयोग तलाव ओपन असल्या कारणामुळं जनावरांसाठी होत आहे आणि त्याच्याच पर्क्युलेशन माध्यमातून आजूबाजूच्या शेतीला सुद्धा त्याचा खूप चांगला फायदा होत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी या पाईपाच्या माध्यमातून पाणी सोडलेलं आहे.
टँकर भरून नाही.
ऐक ना.
आला आला.
हे पाणी तुम्ही कुठं चालवलंय?
फॉरेस्टच्या झाडांना.
कुठल्या फॉरेस्टमध्ये कुठे झाड लावले तिथं?
हा.
त्या झाडांना पाणी घेऊन चालले,
तलावातलं पाणी वर झाडांना चालवतो.
झाडांना चालवलंय. रोज असं किती टँकर घेऊन जाता?
तीन चार.
तीन चार टँकर रोज घेऊन जाता तिथे झाडं वाचवण्यासाठी.
हा.
राघवांना काय सांगाल, कसं काम आहे, काय सांगाल तुम्ही?
हे दयानंद शेठ कुटे यांनी जे पुण्याचं काम केलेलं आहे वन्यजीव प्रा प्राण्यांना पाणी पिण्यासाठी, त्यांचं फाउंडेशनच्या वतीने उलट हार्दिक आभार. आणि त्यांनी जो हा उपक्रम राबवला आहे, टँकरने सुद्धा झाडांना पाणी ते देण्याचं सहकार्य घेतं फॉरेस्टला. आणि आता ती नवीन जी झाडं तयार होणार आहेत ते वन्यजीवांसाठी उपयुक्त आहेत, म्हणून हां माध्यमातून त्यांची फाउंडेशनच्या माध्यमातून खूप खूप आभार.